तर बघू शकता मित्रांनो, आपण पहिलं जे जोड आणला होता याच्यासोबत जे जांभळं होतं पहिलं, ते जांभळं आपण बैल बदललेलं आहे आणि आता हे हरण्यामध्ये आणलेलं आहे. जे जांभळं होतं पहिलं हे आणलेलं, ते थोडंसं कामाला हे होतं, तेवढं काय उभाट्या अवताला वगैरे चलत नव्हतं व्यवस्थित, त्यामुळं आपण ते बदललं आणि हे आणलेलं आहे आता. तर हे नेमके दाते आलेलं गोरे आहे, कामाला मस्त आहे आणि गरीब आहेत, डोके वगैरे नाहीत, खावड पण आहेत. आणि ढोर कसं खावड ढोर असले ना तर तब्येतीनं पण चांगलं असते आणि कामाला पण चांगलं असते ते. आणि गावरान ढोर कधी पण तब्येतीनं चांगलंच असते.